Wilson's disease आपल्या स्टेटमध्ये, स्पेसिफिकली मराठवाडा एरियामध्ये खूपच जास्त कॉमन आहेत आणि हे परत एक अनुवंशिक आजार आहे.
मराठी. हां. हो. हो.
आपण जे काय नॉर्मली आपण जे काय खातो, पाणीसुद्धा पितो, त्याच्यात कॉपर म्हणजे तांबाचं एक प्रमाण असतो. आपलं लिव्हर नॉर्मल असतं म्हणून ते कॉपर तो डायजेस्ट करतो आणि युरिन किंवा संडास वाटे तो बाहेर पाठवून देतो.
निघून जातो. हो.
विल्सन्स डिझीजमध्ये आपल्याला हे एक जेनेटिक प्रॉब्लेम असतं ज्याच्यात लिव्हरला ती कमतरता असते. कॉपर जे असतं ते लिव्हर डायजेस्ट करू शकत नाही, म्हणून ते जाऊन बॉडीच्या वेगवेगळ्या ऑर्गन्समध्ये इन्क्लुडिंग लिव्हरमध्ये जाऊन जमा होतं आणि लिव्हरला डॅमेज करत असतं. मेन ऑर्गन्स इन्वॉल्ड असतात लिव्हर, ब्रेन, डोळे आणि किडनीज.
हं.
मल्टिपल ऑर्गन्स इन्वॉल्ड असतात, पण डिफेक्ट प्रायमरीली लिव्हरमध्ये असतं.
मल्टी ऑर्गन. हो, हो.
समजा आपल्याला हे आजार व्यवस्थित वेळेवर कळालं तर आपण याचं जे ट्रीटमेंट असतो ते डाएट मॉडिफिकेशन आणि औषधाला खूपच चांगलं रिस्पॉन्ड करतो.
ओके.
ट्रीटमेंट मोस्टली लाईफलॉंग असतं आणि भाऊ बहिणींमध्ये सुद्धा हे आजार असण्याची शक्यता असते.